नमस्कार मैत्रिणींनो, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण आषाढ स्पेशल असं इथं झटपट असं धपाटे बघणार आहोत. तर बऱ्याच ठिकाणी कापण्या आणि धपाटे तर बनतातच. तर मी ते दिवशी कापण्यांची रेसिपी शेअर केलेली आहे. तर आज मी इथं तुमच्यासोबत धपाट्याची एकदम झटपट अशी रेसिपी शेअर करणार आहे. अगदी कमी साहित्यात आणि घरच्या साहित्यात आपले धपाटे खमंग असे तयार होतात. तुम्ही इथं हे धपाटे आहेत ना मुलांना शॉर्ट ब्रेकसाठी सुद्धा देऊ शकता. मस्त असे पौष्टिक आणि खमंग असे धपाटे तयार होतात. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला मग आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. खमंग आणि मस्त असे आपले इथं धपाटे बनवण्यासाठी इथं मी तीन पीठं घेतलेले आहे. तर आपल्याला तीन प्रकारचे पीठं लागतात, ते पण घरातलेच असतात. तर इथं मी एकाच वाटीने हे प्रमाण घेतलेलं आहे. तर इथं मी दोन वाटी एवढं ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे प्रमाण परफेक्ट आहे. ज्वारीचं पीठ आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे आणि गव्हाचं पण ते त्याच्या निम्मं घ्यायचं आहे. एक वाटी ओवा, चवीनुसार मीठ, हळद घेतलेले आहे. दोन बारीक असे कांदे कट करून घेतलेले आहेत. तर कांदा घातल्यामुळे खूप छान अशा आपल्या धपाट्यांना टेस्ट येते. इथं मी मिरची, लसूण आणि जिरं मिक्सरच्या भांड्यामध्ये असं बारीक करून घेतलेलं आहे. जिरं अशा प्रकारे बारीक केल्यामुळे खूप छान अशी टेस्ट लागते. आणि मुठभर अशी कोथिंबीर स्वच्छ धुवून अशी बारीक कट करून घेतलेली आहे. कोथिंबीर पण भरपूर घाला. आता इथं आपल्याला हे सर्व जिन्नस आहेत ना हे पिठामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर इथं मी तिखट अशा मिरच्या घेतलेल्या होत्या. आता मीठ पण आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. इथं एक्स्ट्राचं दुसरं काय घालायचं नाही. आता इथं ओवा घेतलेला आहे, तो ओवा आता आपल्याला हातावर असा क्रश करून घालायचा आहे, जेणेकरून छान अशी टेस्ट येते. आणि लक्षात ठेवायचं आपल्याला बेसन पिठाचे पदार्थ करताना त्याच्यामध्ये ओवा आणि जिरं घातला ना अजूनसुद्धा त्याची मस्त अशी टेस्ट वाढते, खूप छान अशी टेस्ट येते. आता हे हळद घालायची आहे आपल्याला. आता इथं कांदा घेतलेला आहे, तो कांदा सुद्धा घालून घ्यायचा आहे. तर कांदा आवश्यक घाला, खूप छान अशी टेस्ट येते, मस्त असं आपल्या धपाट्यांना चव लागते. तर इथं गाव आपण एकदम गावाकडच्या पद्धतीचे इथं आपण धपाटे बघणार आहोत, एकदम जुन्या आठवणीतले असे हे. आता इथं आपल्याला सर्व जिन्नस आहे ते हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाणी न घालता आपल्याला सर्वात पहिले सगळे मसाले आहेत ना छान असं आपल्याला पिठाला चोळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्यात आपल्याला मोहन वगैरे काही घालायचं नाही. जेही तुम्ही प्रमाण सांगितले आहे, जे साहित्य दाखवलेलं आहे त्याचेच तुम्ही धपाटे करून बघा, अप्रतिम टेस्ट लागते. तर चला मी अशा प्रकारे सगळं मिक्स करून घेते. आता ह्याच्यात आपल्याला लागेल तेवढं पाणी घालायचं आहे. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्येच इथं हे पाणी घालून घेतलेलं आहे. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची होती त्याच्यामुळे त्याच्यामध्येच मी पाणी घालून असं हे मळून घेते. तर लागेल तसं पाणी घालायचं आहे, जसं आपण भाकरीला भिजवतो ना तशा प्रकारे इथं आपल्याला हे पीठ आहे ते छान असं भिजवून घ्यायचं आहे. जास्त पण घट्ट करू नका किंवा जास्त पण पातळ करू नका. तर इथं बघू शकता अशा प्रकारे इथं मी भरपूर असं पाणी घालून छान असं पीठ आहे ना मस्त असं मऊसूत असं ते मळून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला लगेच धपाटे करायचे नाहीत. तर इथं जवळजवळ आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी हे जे पीठ आहे ना अशा प्रकारे झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवून आपल्याला मस्त असं त्याला भिजवायचं आहे. भिजलं म्हणजे छान असे धपाटे मिळतात. तर चला आता दहा पंधरा मिनिटांनी तुम्हाला मी दाखवते. दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि आपलं पीठ पण छान असं भिजलेलं आहे. आता पूर्वतयारी काय लागते तर इथं मी पोळपाट घेतलेला आहे, एक असं सुती कापड घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सुती कापड घ्यायचं आहे ज्याच्यावर आपण धपाटे करणार आहोत. इथं पाणी घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये. आपल्याला हे जे कापड असतं ना ते भांड्या पाण्यामध्ये असं बुडवून ओलं करून घ्यायचं असतं, जेणेकरून आपले धपाटे मस्त असे होतात आणि चिटकत नाहीत. तर अशा प्रकारे घट्ट पिळून घ्यायचं आहे. तर ही स्टेप तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, कोणी कोणी असं करतं तुम्ही नक्कीच मला सांगा. आता हेच कापड इथं मी पोळपाटावर टाकून घेत आहे आणि इथं आपल्याला जसं आपण चपातीला घेतो ना पीठ, आता ह्याच्यावर तुमचं डिपेंड आहे की तुम्ही छोटं किंवा मोठं क कसं धपाटे बनवणार आहे. तर इथं मी अशा प्रकारे इथं हा गोळा घेतलेला आहे आणि इथं आपल्याला आता ह्या कापडावर असा टाकून घ्यायचा आहे आणि पाण्याचा हात घेऊन छान असे आपलं धपाटा आहे ना अशा प्रकारे हाताने थापून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मस्त असं थापून घ्यायचं आहे. हाताने केलेलीच खूप छान अशी चव लागते. तर पहिलं असंच इथं हे आषाढ महिना आला की अशा प्रकारे घरोघरी आमच्या गावाला अशा प्रकारे धपाटे केले जायचे. तर मस्त असे खमंग आणि गरमागरम असे धपाटे छान लागतात. तुम्ही तर दह्यासोबत सुद्धा हे धपाटे ना खाऊ शकता. असे कोरडे खाल्ले तरी खूप छान अशी टेस्ट लागते. तर बघू शकता अशा प्रकारे पूर्ण आपल्याला असं पसरून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं इथं हे धपाटा आहे ना अशा प्रकारे पातळ करून घ्यायचं आहे, छान असं थापून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला पीठ पण मस्त असं मऊसूद असं झालं पाहिजे. तर चला संपूर्ण धपाटं मी थापून घेते. इथं बघू शकता अशा प्रकारे धपाटा आहे ते थापून झालेला आहे. आता इथं आपल्याला मध्ये मध्ये असे होल करायचे आहे जेणेकरून फुगू नये. तर इथं अशा प्रकारे होल केल्यामुळे खूप छान असं आपलं धपाटा आहे ते भाजलं पण जातं. आता इथं आपलं पूर्ण धपाटा तर करून झालेलं आहे. आता इथं हे धपाटे आपण ना भाजून घेऊया. तर लक्षात ठेवायचं आहे जेवढे तुम्हाला गरम गरम खायचे आहेत ना तेवढे तुम्ही धपाटे करून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही लोखंडी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता सर्वप्रथम आपल्याला छान असा गरम असा तवा करून घ्यायचा आहे. तर इथं ह्याच्यात आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालून घेतल्यामुळे काय होतं, खाली चिटकणार नाही. तर संपूर्ण तेल आपल्याला अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. मस्त असं छान असं पसरवून घेतल्यामुळे म्हणजे आपलं धपाट टाकलं का नाही पटकन असं निघलं जातं. आता तवा तर छान गरम झालेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस कमी करायचा आहे. आधी फुल गॅसवर आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे, नंतर कमी करायचा आहे. आता अशा प्रकारे इथं कापड टाकून अशा जो धपाटा आहे अशा प्रकारे टाकून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त असं इझिली असं निघत आहे. मस्त असं आपलं धपाट्याचं पीठ आहे ते परफेक्ट झालेलं आहे, अजिबात चिटकलेलं नाही कपड्याला. तर अशा प्रकारे इथं आपल्याला गॅस कमी करून खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरतीच मी तेल घालून घेते. तेल घातल्यामुळे काय होतं, नंतर घालायची गरज पडत नाही आणि छान असं एकसारखं असं भाजलं जातं. जास्त पण तेल लावायचं नाही, कमी तेलातच आपल्याला धपाटे आहेत ना ते करायचे असतात. तर अशा प्रकारे इथं मी तेल लावून घेतलेलं आहे. आता इथं झाकून ठेवायचं आहे आपल्याला. झाकून ठेवल्यामुळे काय होतं, छान असं वाफललं जातं. तर कमी गॅस ठेवायचा आहे आणि ताटाने असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे काय होतं पटकन असं निघलं पण जातं आणि छान असं वरून पण वाफललं जातं. तर दोन मिनटासाठी ठेवायचं आहे, जास्त पण ठेवू नका, नाहीतर काय होईल खाली करपू शकेल आणि मग नंतर काय होतं वातड असं होतं. त्याच्यामुळे दोन मिनटंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. दोन मिनटं झालेले आहेत, आता आपण उघडून बघूया. तर बघू शकता मस्त पण छान असं वरून वाफलेलं आहे. आता इथं आपल्याला चारी बाजूने अशा कडा आहेत त्याच्या सोडून घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे छान असं निघत आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच आहात मस्त असं निघत आहे. आता इथं आपण चारी बाजूने सोडून घेतल्यावर असं पलटी करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं खरपूस असं भाजलेलं आहे, अजिबात करपलेलं नाही, मस्त असं त्याचा कलर पण आलेला आहे. आता इथं आपल्याला दुसऱ्या बाजूने पण छान असं भाजून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या बाजूने भाजताना आपल्याला झाकून ठेवायचं नाही, तर अशा प्रकारेच धपाटा आहे ते मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. मस्त असं आपलं हे जे धपाटा आहे ते दोन्ही बाजूने छान असं खरपूस भाजून झालेलं आहे. मस्त असा खमंग सगळ्या घरभर असा दरवळलेला आहे. आता हे धपाटा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता दोन्ही बाजूने छान असं भाजलेलं आहे. जास्त पण करपू नका किंवा जास्त पण वेळ गॅसवर ठेवू नका, नाहीतर एकदम असं वातड होईल. आता इथं तुम्हाला मी दुसरं पण धपाटा आहे ते करून दाखवते. अशा प्रकारेच आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे. सगळ्यात पहिले तेल टाकून घ्यायचं आहे आणि जे आपण कपड्यावर धपाटा थापून घेतलेला आहे ते लगेचच टाकून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं पहिलं धपाटं भाजत आहे तोपर्यंत आपण दुसरं धपाटं अशा प्रकारे थापून घेतलं ना तर मस्त असं लगेचच पटपट असे आपले धपाटे तयार करून होतात. तर बघू शकता दुसरं पण धपाटं मस्त असं आलेलं आहे, छान असं सेट झालेलं आहे. आता हे पण आपण छान असं मस्त भाजून घेऊया. तर अशा प्रकारे सगळे मी धपाटे आता करून घेते. इथं माझे एवढे असे धपाटे करून झालेले आहेत. तर इथं मी गरमागरम चार ते पाच आता मुलांसाठी धपाटे केलेले आहेत. एकदम असे करू नका, जेव्हा तुम्हाला गरम गरम खायचे असतात ना त्याच वेळेस हे धपाटे करून बघा. तर बघू शकता मस्त असे दह्यासोबत हे धपाटे अप्रतिम लागतात, गरमागरम तर मस्त अशी टेस्ट लागते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण आषाढ महिन्यात अशा प्रकारे धपाटे गरमागरम करून खावा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.